ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी समोर येते. Eknath Shinde सीएम असताना झालेल्या वेगवेगळ्या खात्यातील थकीत बिलाची आता पडताळणी केली जाणार असल्याची माहिती समोर येते. सरकारकडून काही कामं करताना काही चुका झाल्यात, काही कंत्राटदारांनी वारेमाप बिलं लावल्याची सूत्रांची माहिती मिळते आणि त्यासाठी बिलं रिवाइज ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कमिटीकडे पाठवली आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे धक्का द्यायच्या तयारीत आहेत. तर Eknath Shinde हे मुख्यमंत्री असताना झालेल्या वेगवेगळ्या खात्यातील थकीत बिलाची आता पडताळणी केली जाणार आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, Eknath Shinde मुख्यमंत्री असताना आता वेगवेगळ्या खात्यातल्या या थकीत बिलाची पडताळणी केली जाणार आहे का? अधिक माहिती या संदर्भात.
वास्तविकतेत महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या आधी फार मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळी विकास निधीचं वाटप करण्यात आलं आणि अर्थात त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री हे Eknath Shinde होते. विशेषतः नगर विकास, गृहनिर्माण, M M R D A, M M S R D C A अशा खात्यांमध्ये निधींचं वाटप मोठ्या प्रमाणामध्ये झालं आहे. पाणी पुरवठा विभाग असेल, तसंच सार्वजनिक बांधकाम जे भाजपकडे येत होतं, अर्थात अशा वेगवेगळ्या खात्यांची जी बिलं आहेत ती जास्त मोठ्या प्रमाणामध्ये अतिरिक्त दरांनी लावण्यात आल्याची शक्यता एक वर्तवली जात आहे. प्रशासनातले काही अधिकारी तसंच कंत्राटदार यांच्या संगनमताने हा डाव कोणी रचला आहे का आणि मोठ्या प्रमाणामध्ये बिलांच्या वाढीव रकमा केल्या आहेत का याची चाचपणी केली जाणार असल्याचं समजतं. यामुळेच या बिलांची फेर तपासणी केली जाणार आहे. मुळात जे मूल्य आहे त्याच्यापेक्षा अतिरिक्त कोणते मूल्य दाखवून हे बिल वाढवण्यात आलीत का याची सुद्धा काही माहिती कदाचित राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना मिळाल्याची माहिती मिळते आणि त्यानंतरच अशा स्वरूपाच्या सूचना राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेल्या आहेत. आता नेमक्या या आदेशानंतरनं कोणकोणत्या विभागाची बिलं ही अतिरिक्त वाढीव बिलं करण्यात आलेली आहेत हे देखील समोर येणार आहे. यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये तत्कालीन कॅबिनेट मंत्री, त्या खात्यातले वरिष्ठ अधिकारी आणि कंत्राटदार यांच्यावर टांगती तलवार आहे. विशेष म्हणजे हे सर्व काही प्रकार तत्कालीन राज्य तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र माफ करा तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याच कार्यकाळात झालेले आहेत. यामुळे यामध्ये आता नव्या कोल्ड वॉर आहे की काय की प्रशासकीय यंत्रणा सुद्धा एक धक्का देण्याचा प्रयत्न राज्याचे मुख्यमंत्री करतायत याची जोरदार चर्चा आता रंगली आहे.
निश्चितच सागर, आपण असे सोबत राहा. पुढच्या बातमी संदर्भात देखील तुमच्याकडून माहिती जाणून घ्यायची आहे.